500 व 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बंद झाल्यामुळं मिरजेतील व्यापारी पेठेवरती याचा मोठा परिणाम झाला आहे. तर दुकानदारांनी दुकानामध्ये सुट्टे पैसे आणावेत असे बोर्ड लावलेत. 500 व 1000 रुपयांच्या नोटा बंद झाल्यानं मिरजेतील व्यापारी पेठेवर याचा मोठा परिणाम झाला आहे. तसंच सरकारनं व्यापाऱ्यांच्या बँकेतील करंट अकाउंटवरील पैसे काढण्याच्या व्यवहारावर मर्यादा आणली आहे. याचा परिणाम असा झाला आहे की व्यापार होईना आणि जे ग्राहक खरेदीसाठी येत आहेत ते 500, 1000 आणि 2000च्या नोटा घेऊन येत आहेत. मिरज व्यापारी असोसिएशनने मिरज मार्केट परिसरात नागरिकांना आवाहन करणारा बोर्ड लावला आहे. यामध्ये बँकेतून नागरिकांनी 10, 20, 50 आणि 100च्या नोटा घ्याव्यात व पेट्रोल पंप, हॉस्पिटल अशा ठिकाणी सरकारनं 500 व 1000 रुपयांच्या नोटा स्वीकारण्याची परवानगी दिली आहे. तशी व्यापाऱ्यांना द्यावी अशी मागणी व्यापारी संघटना अध्यक्ष विराज कोकणे यांनी केली आहे. यावेळी अशोक शहा, महेश बेडेकर, अभय गोगटे, वासू मेघानी, बंडू कोपर्डे आदी उपस्थित होते.
त्यामुळं व्यापाऱ्यांच्याकडं ते पैसे घेऊन परत पैसे द्यायचे म्हटले तर अडचण येत आहे. तरी ग्राहकांनी व्यापाऱ्यांच्याकडे येताना, कोणत्या व्यापाऱ्यांच्याकडून खरेदी करताना कृपया सुट्टे द्यावेत. त्याच पद्धतीनं बँकामधून मागताना त्यांनी सुट्टे मागावेत. आज ह्या काळ्या पैशाच्या मुद्द्यावरून जो काय नोटबंदीचा जो काय कार्यक्रम चाललेला आहे, त्या ह्याच्यातून व्यापाऱ्यांच्याकडे व्यापाराला सुद्धा मार बसलेला आहे. आज जो काय पैशाच्या माध्यमातून देवाणघेवाण व्यापाऱ्यांची होत होती ती पूर्ण थंडावलेली आहे. व्यापार पूर्णपणे थंडावलेला आहे.